अगं मम्मी, अगं बाई तुला काय सांगू, मला तर लय टेन्शन आलंय. काय झालं म्हणजे? अगं बाई मा दीर बिचललाय निसता. अगं हा, आता ते कोणते डे चालू आहेत ना, ते म्हणते व्हॅलेंटाईन, ते हग डे न काय काय माहित बाई काय चाललंय त्यालाच माहित. असं कुठं असतं का? बरं असतं तर असतं, तुला कोणत्या फिंदरीला द्यायची तू दि ना, पण माझ्या नवऱ्याच्या पाकिटातले पैसे चोरू चोरून येतय. हा मग आता मी आई वहिनी म्हणून काय म्हणा ना, हा माझ्या जागेवर दुसरी कोणी असती तर कसली आग लावली असती. पण म्हटलं जाऊ दे आता, होय की नाही, दीर आहे शेवटी. पण आता कोणती फिंदरी आहे काय माहित बाई, कुणाला ते हातभर चॉकलेट आणून देते आणि ती मोठी एवढी सारी बाई ती कोणती भावली आहे ती आणून देते. मग काय तर Instagramचं प्रेम म्हण. काय बाई अशा प्रेमाला चाटायची होय तवा. नाही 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 बाई, आम्ही केलं का असं? तुम्हीच करून दिलं ना आमचं. मग चल बाई ठेवी ते फोन, मग सासू येईन ऐकन मी तर म्हणून कान भरू राहिली. ठेव.